नमस्कार मंडळी, यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात घरोघरी आपल्याला घटस्थापना केलेली दिसते. देवी विराजमान झालेली असते. नवरात्रीच्या ह्या 9 दिवसात प्रत्येकजण आपापल्या परीने देवीची सेवा, आराधना, पूजा करत असतो. कधीकधी मातेची सेवा करताना आपल्याकडून कळत नकळत काही चुका घडत असतात. त्यामुळे आपण केलेल्या नवरात्रीच्या 9 दिवसात सेवेचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला आवर्जून पाळायची नियम कोणती आहे ते आणि चुकूनही कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही ते. कारण नवरात्रीमध्ये काही नियमांचे व संयमाचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण नवरात्रीमध्ये जो देवीची मनोभावे सेवा, आराधना, पूजा करतो त्याला त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभते. तसेच नवरात्रात अशीही काही कामे आहेत जी आपल्याला चुकूनही करायची नाही, जेणेकरून आपण नवरात्रीत केलेल्या सेवेचे, पूजेचे, उपवासाचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. आपले व्रत पूर्ण व्हावे ह्यासाठी काही नियम आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्रीसाठी असणारे काही नियम. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचे दिवस म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच आश्विन प्रतिपदेला घटस्थापना केली जाते. ह्या दिवशी अनेक जण आपापल्या घरी आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि प्रत्येकजण आपल्या यथाशक्ती 9 दिवस देवीची पूजा आराधना करत असतो. त्यामध्ये दुर्गा सप्तशती पाठ असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल किंवा अखंड दिवा असेल. तसेच देवीची 9 दिवस पूजा केली जाते, आरती केली जाते. देवीला वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. तसेच देवीला 9 दिवस वेगवेगळी माळ अर्पण करणे अशी कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपली नवरात्रीत सेवा सुरू असते.
कुठल्याही शुभ काळात व पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. म्हणूनच आपल्याला नवरात्रीमध्ये काळा रंग परिधान करायचा नाही. देवीची पूजा आराधना करताना आपल्याला नेहमीच शुभ रंगाची व शुभ्र वस्त्र परिधान करायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही काळ्या रंगाचे कपडे अजिबात परिधान करू नका. दुसरा नियम म्हणजे आपण नवरात्रीमध्ये घटस्थापन करतो, म्हणजेच देवी सूक्ष्म रूपाने आपल्या घरी वास करत असते. त्यासाठी आपल्याला आपल्या घरचे वातावरण अतिशय मंगलमय ठेवायचे आहे. कुठल्याही प्रकारची कटकट करणे, वादविवाद करणे, अपशब्द बोलणे ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. तसेच इतरांसोबत खोटे बोलणेही टाळावे. एकमेकांवर रागवणे, वाद घालणे, चिडणे या गोष्टी करू नये. नकारात्मक विचार व नकारात्मक लोक ह्यापासून लांब राहावे. याऐवजी 9 दिवसात आपल्याला देवीची जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल याकडे लक्ष द्यावे. कारण नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र व सात्विक असतात. आपण जर आपला वेळ देवीच्या सेवेमध्ये घातला तर त्याचे आपल्याला नक्कीच चांगले फळ मिळते. कुठल्याही परिस्थितीत घरातील वातावरण बिघडून देऊ नका. यानंतर पुढचा नियम आहे, जर या नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्या घरी कुठलाही प्राणी आला असेल तर आपण त्याला काहीतरी खायला टाकावे. तसेच जर कोणी आपल्या घरी भिक्षुक आला असेल तर त्यालाही आपण काहीतरी दान करावे, त्याला रिकाम्या हाताने पाठवू नये. तसेच जर आपल्या घरी एखादी सुवासीन व कुमारिका आली असेल तर त्यांनाही काहीतरी द्यावे, जसे की चहा, दूध. जर तेही शक्य नसेल तर किमान त्यांच्या हातावर साखर तरी द्यावी. कारण ह्या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते. त्यामुळे देवी कुठल्या रूपात आपल्या घरी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे ह्या 9 दिवसात आपल्याला कुणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. तसेच जर सुहासीन स्त्री आली असेल तर तिला आपल्याला हळदी कुंकू द्यायचे आहे.
नवरात्रीच्या या दिवसामध्ये कुलाचार पाळणे गरजेचे आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये केस कापू नये, नखे कापू नये, दाढी करू नये, लिंबू कापू नये असे सांगितले जाते. जर कुणाला केस कापायचे असतील, नखे काढायचे असतील, दाढी करायची असेल तर त्यांनी ती नवरात्र सुरू होण्या अगोदर करावी. नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला ह्या गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. ह्या गोष्टी जर आपण नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर केल्या तर नवरात्रीत ह्या गोष्टी आपल्याला करायची आवश्यकता भासणार नाही. आणि पुढचा नियम म्हणजे आपण घटस्थापना केल्यानंतर म्हणजेच 1-2 माळी झाल्यानंतर जर कुणाला अडचण आली असेल तर घरातील इतर व्यक्तींना घटाला पाणी व माळ घालायची सांगावी. ज्या स्त्रियांना अडचण आली आहे त्या स्त्रियांनी घटाला स्पर्श करू नये. तुमच्या घरातील मुलांनी किंवा पुरुषांनी घटाला पाणी व माळ घातली तरीही चालू शकते. जर नवरात्रीत कुठल्या स्त्रीला अडचण आली असेल तर तिने 5 दिवस नियम जरूर पाळावे. पुढचा नियमही खूप महत्त्वाचा आहे, कारण नवरात्रीचे हे दिवस शुद्धता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये सात्विकतेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे नवरात्रीमध्ये मांसाहार वर्ज्य नाही. एखाद्या व्यक्तीला उपवास नसेल तरीही त्या व्यक्तीने मांसाहार करू नये. तसेच नवरात्रीमध्ये कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नये. तसेच धूम्रपान, मद्यपान, गुटखा, पान टाळावे. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा म्हणजे आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावलेला असतो. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसात घरातील सर्व व्यक्तीने बाहेर कुठे म्हणजे कुलूप लावून जाऊ नये. गरज असेल तर बाहेर पडावे, पण सर्वांनी सोबत बाहेर पडू नये. घरात एखादा व्यक्ती तरी असावा, कारण आपण लावलेल्या अखंड दिव्याची ज्योत आपल्याला अखंड चालू ठेवायची असते. दिवसा जर तुम्हाला कामानिमित्त बाहेर जायचे असेल तर जाण्याअगोदर दिव्यात पुरेसे तेल घालावे व दिव्याची काचळी अलगद काढावी व परत आल्यावर आधी स्वच्छ हातपाय धुवून मगच आपल्याला दिव्यात तेल टाकायचे आहे.
ज्या व्यक्तीने नवरात्रीचे उपवास धरलेले आहे त्या व्यक्तीने शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. तसेच रात्री जमिनीवर झोपावे. तुम्हाला जमिनीवर झोपणे शक्य नसेल तर रात्री चटईवर झोपावे. 9 दिवस झोपण्यासाठी गादी, बेड टाळावे. तसेच पलंगावरही बसू नये. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्याला चामड्यापासून बनवलेल्या वस्तू टाळायच्या आहे. जसे की कमरेचा बेल्ट, पर्स, चप्पल ह्या चामड्यापासून बनलेल्या असतील तर त्या वापरू नये. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे व सत्याचे अनुकरण करावे. आपले मन संयमात ठेवावे. कुणाला अपशब्द बोलू नये. नवरात्रीचे हे व्रत प्रामाणिकपणे व श्रद्धेने करावे. श्रद्धेने केलेले कुठलेही व्रत असो, त्याचे फळ लवकर मिळते. देव हा श्रद्धेचा भुकेलेला असतो. त्यामुळे यथाशक्ती आपल्याला हे व्रत करायचे आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये स्त्रियांचा आदर करावा. वास्तविक पाहता स्त्रियांचा नेहमीच आदर केला पाहिजे, पण ह्या 9 दिवसामध्ये आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपाचे पूजन केले जाते. देवीचे रूप हे स्त्रीशक्तीचे रूप आहे. त्यामुळे आपल्या सभोवताली असणाऱ्या स्त्रियांचा नेहमीच आदर करावा. हे फक्त नवरात्रीच्या 9 दिवसापुरते मर्यादित न ठेवता दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळावा ह्यासाठी नेहमीच स्त्रियांचा आदर करावा. तसेच काही जणांना असा प्रश्न पडतो की उपवास नसेल तर कांदा लसूण ग्रहण केला तर चालेल का? तर काही ग्रंथामध्ये कांदा लसूण यांचा तामसिक आहारामध्ये समावेश होतो असा उल्लेख आलेला आहे. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर कांदा लसूण नवरात्रीमध्ये खाणे टाळावे. आणि जर हे पाळणे शक्य नसेल तर आपण देवीला जो नैवेद्य बनवणार आहे त्या पदार्थामध्ये कांदा लसूण यांचा वापर करू नये. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या सुरुवातीला म्हणजेच प्रतिपदेला आपण घटाची व कलशाची स्थापना केलेली असते, तर आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घट व कलश हलला जाणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच पहिल्या दिवशी आपण आपल्या देवघरातील टाक आपण विड्याच्या पानावर विराजमान केलेले असतात. ते विराजमान करण्या अगोदर आपल्याला त्यांना स्वच्छ आंघोळ घालून घ्यायची आहे, कारण ते आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी त्यांना स्नान करून त्यांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या ह्या दिवसामध्ये आपल्याला त्या देवांनाही हलवायचे नाही, कारण असे म्हटले जाते की नवरात्रीच्या 9 दिवसात देवपण घटी बसलेले असतात. पुढचा नियम म्हणजे आपण रोज घटाला पाणी घालत असतो. आपल्याला हे पाणी आवश्यकतेनुसार घालायचे आहे, कारण जास्त पाणी झाल्याने घटाला बुरशी येऊ शकते व धन नीट उगवत नाही. त्यामुळे याकडेही आपल्याला लक्ष द्यायचे आहे. घटस्थापनेतील धन जेवढे जास्त उगवते, जेवढे जास्त वाढते, तेवढी आपल्या घराची भरभराट होते व घरात सुख समृद्धी नांदते. तसेच पुढचा नियम म्हणजे काही ठिकाणी अष्टमीला तर काही ठिकाणी नवमीला कन्यापूजन केले जाते. तर हे कन्यापूजन करण्यासाठी आपण 1 ते 9 वयोगटातील कुमारिकांना बोलवू शकतो. बघा, ह्या गोष्टी खूप छोट्या छोट्या आणि साध्या आहे, पण कळत न कळत आपल्याकडून काही चुका होतात. त्यामुळे आपल्याला आपल्या व्रताचे योग्य ते फळ मिळत नाही. म्हणून येणाऱ्या नवरात्रीमध्ये तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून टाळाव्यात. तुमच्याकडे नवरात्रीला आणखी कुठले नियम पाळले जातात हे मला कमेंट करून सांगा. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.